जय महाराष्ट्र मित्रांनो. आज दिनांक 16/4/2024 पासून RTEच्या ॲडमिशनला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही ऑनलाईन त्याच्यासाठी फॉर्म भरू शकतात. जर समजा तुम्ही तुमच्या पाल्यांसाठी RTEचा फॉर्म भरण्याचा विचार करत असणार तर तुम्हाला त्यासाठी बेसिक कुठले डॉक्युमेंट लागतील, त्याच्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची स्वतःजवळ आधी तयारी करून ठेवायची याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला या ठिकाणी सबस्क्राईब देखील करून ठेवा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटू शकतात. सर्वात आधी तर तुम्ही तुमच्या मोबाईलने देखील संपूर्ण डॉक्युमेंटची माहिती घेऊ शकतात. आजचा व्हिडिओ आपण फक्त डॉक्युमेंटवर आधारित बनवत आहोत. नंतरचा जो काही आपला व्हिडिओ येणार आहे तर तुम्ही स्वतः घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने कशा पद्धतीने तुमच्या मुलाचा RTEसाठी ॲडमिशनचा ऑनलाईन फॉर्म भरू शकतात याच्याविषयी देखील आपण माहिती घेणार आहोत. त्याआधी आपण सर्वात महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट लागतात, जे काही कागदपत्रे लागतात तर त्यांच्याविषयी आपण माहिती घेऊ. मोबाईलमध्ये तुम्ही गुगल ओपन करायचे आहे. गुगल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी टाईप करायचं आहे RTE admission 2024-25. वेबसाईटची जी काही लिंक आहे तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही वेबसाईटवरती रिडायरेक्ट होणार. आता ज्यावेळेस तुम्ही RTE admission 2024-25 असं टाकून सर्च करतात त्यावेळेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचे वेबसाईट दिसतात. यापैकी जी काही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करायचे आहे. खूप दिवसापासून जे काही पालक आहेत तर ते RTEच्या ॲडमिशनचा एक प्रकारे प्रतीक्षा करत होते, त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. ज्यावेळेस तुम्ही वेबसाईटवर क्लिक करतात तर वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डेस्कटॉप साईट सिलेक्ट करून घ्यायची मोबाईलची, जेणेकरून जे काही माहिती आहे ते ती तुम्हाला क्लिअर या ठिकाणी बघता येऊ शकते. आता जे काही नियम आहेत, ज्या काही पालकांना सूचना दिलेल्या आहेत तर त्या सूचना तुम्ही स्टेप बाय स्टेप या ठिकाणी वाचून घ्यायच्या आहेत. संपूर्ण सूचना आधी व्यवस्थित क्लिअर समजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पेजला स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतील. आता आपण स्टेप बाय स्टेप बघू की कशा पद्धतीने आपण RTEसाठी ॲडमिशनसाठी पात्र आहोत की नाही. त्याच्यासाठी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या मी एक ओघवत्या स्वरूपात तुम्हाला सांगतो. 24-25 या वर्षासाठी जर समजा तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्या अर्जाला आता सुरुवात झालेली आहे. तर त्याच्यासाठी पालकांनी कोणत्या सूचना पाळाव्यात, कोणत्या सूचनांचं पालन करावं हे दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी सूचना आहे तर जो काही तुम्ही ॲड्रेस देणार, जो काही पत्ता देणार तर तो गुगल लोकेशनला तुम्ही व्यवस्थित चेक करून मगच तो पत्ता त्या ठिकाणी द्या, अशी क्लिअर सूचना या ठिकाणी दिलेली आहे. त्याच पद्धतीने जर समजा तुम्हाला तुमच्या बालकाचा अर्ज करायचा असेल तर तुम्हाला बालकाची जी काही जन्मतारीख आहे तर त्याच्या जन्मदाखल्यावर जी जन्मतारीख असेल तर तीच जन्मतारीख त्या ठिकाणी द्यायची. बऱ्याच वेळा आपण आधार कार्डवरची जन्मतारीख देतो. आधार कार्डवरची एखाद वेळेस जर चुकीची जन्मतारीख राहिली तर ती ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्याच्यानंतर 1 किलोमीटर, 2 किलोमीटर, 1 ते 3 किलोमीटर अंतराच्या शाळा तुम्हाला या ठिकाणी निवडता येणार आहेत.
त्याच्यानंतर अर्ज भरून झाल्यावर जर तो चुकला असेल तुमच्याकडनं तर तो अर्ज सबमिट करण्यापूर्वी तुम्ही डिलीट करायचा आणि नवीन अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे. म्हणजे जर समजा तुमच्याकडनं अर्ज भरत असताना काही त्रुटी राहिल्या असतील तर तुम्ही एकदा चेक करून घ्यायचा आणि नंतर तो अर्ज जर समजा तुम्हाला बरोबर वाटला तर सबमिट करा, अन्यथा तो अर्ज तुम्ही डिलीट करायचा आहे. त्याच्यानंतर पुढची जी सूचना देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये देखील त्यांनी म्हटलेलं आहे की एकापेक्षा जर जास्त अर्ज एकाच कॅन्डिडेटचे भरलेले असतील तर ते एक अर्ज डिलीट करा, नाहीतर मग त्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. आता जर समजा दिव्यांग व्यक्तींसाठी तुम्ही अर्ज करत असणार तर त्याच्यासाठी देखील काय पात्रता आहे तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्ही सूचना या क्लिअर त्या ठिकाणी ज्यावेळी वेबसाईटवरती व्हिजिट करणार त्यावेळी तुम्ही त्या वाचून घ्यायच्या आहेत. आपण जर प्रत्येक सूचना या ठिकाणी सांगितली तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी फक्त तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही सूचना बघू शकतात हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी तुम्ही पेजला स्क्रोल डाऊन करतात, पेजला स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला या अशा पद्धतीचे हे ऑप्शन दिसतील. आता याच्यामध्ये सेल्फ डिक्लेरेशन देखील तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. सेल्फ डिक्लेरेशन आपल्याला कधी लागतं की ज्यावेळेस आपला अर्ज म्हणजे आपला लकी ड्रॉमध्ये आपला नंबर लागतो आपल्या पाल्याचा, तर त्यावेळेस आपल्याला सेल्फ डिक्लेरेशनची आवश्यकता असते. आपल्याला आत्ता त्या गोष्टीची कुठलीही आवश्यकता नाही. आता आपण नेमक्या बेसिक कोणकोणते डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट या ठिकाणी असणार आहे हे बघू. आता जर समजा आपण रिक्वायर्ड डॉक्युमेंटमध्ये जर बघितलं तर तुम्हाला त्या ठिकाणी जी टॅब दिलेली आहे तर त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची एक PDF open होते. प्रवेशाकरता आवश्यक असणारे कागदपत्र, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं तर म्हणजे बालकाचं जे काही आधार कार्ड आहे, रहिवासी पुरावा, जन्मतारखेचा पुरावा, ही कागदपत्रे सर्वात महत्त्वाची कागदपत्रे असतात. त्याच पद्धतीने जात संवर्गासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती व इतर मागास म्हणजे OBC, तसेच इतर विशेष मागास बालके, त्यालाच आपण SBC असे म्हणतो. त्याच्यानंतर दिव्यांग बालके, HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालके, त्याच्यानंतर जे काही कोविड प्रभावित बालके आहेत ज्यांचे पालक एकाचं किंवा आईवडील आणि दोघांचं निधन झालेलं असेल असे बालके किंवा अनाथ बालके, या ठिकाणी अशा सर्व बालकांचा या ठिकाणी वंचित गटामध्ये समावेश करण्यात येत असतो. आता वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडिलांचे किंवा बालकाचे, म्हणजे जर समजा वरील संवर्गामध्ये तुम्ही मोडत असणार तर जे काही जातीचा जे काही दाखला असेल किंवा जर समजा एखादा बालक कोविड प्रभावित असेल किंवा त्याचे आईवडील कोविडमध्ये मृत्युमुखी पडले असतील तर त्यांचं ते प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल. ही संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप तुम्हाला या ठिकाणी दाखवते. याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्ही ते वाचून घ्यायचं आहे किंवा डायरेक्टली तुम्हाला जी काही मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर देखील ज्यावेळी तुम्ही वेबसाईटवरती जातात तर वेबसाईटवर गेल्यानंतर रिक्वायरमेंट डॉक्युमेंटची जी काही जी टॅब देण्यात आलेली आहे तर त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही संपूर्ण माहिती बघायला मिळू शकते. स्टेप बाय स्टेप तुम्ही आधी फॉर्म भरण्याच्या आधी संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून फॉर्म भरल्यानंतर पुढं ज्यावेळेस आपला लकी ड्रॉमध्ये नंबर लागतो तर तो नंबर लागल्यानंतर आपल्याला कुठल्याही अडचणींना सामोरे जावं लागणार नाही. आता या ठिकाणी जर बघितलं आपण तर अनाथ जे काही बालके आहेत, म्हणजे ज्यांचे अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयातील बालसुधारगृहातील कागदपत्रे ग्राह्य धरण्यात यावीत. म्हणजे जे काही अनाथ बालके आहेत तर जर समजा त्यांना अनाथालयात किंवा बालसुधारगृहामध्ये टाकण्यात आलेलं असेल तर तेथील जे काही कागदपत्रे आहेत तर ते या ठिकाणी RTEच्या ॲडमिशनसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास त्याच्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. वार्षिक जो काही तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढतात, जर समजा तुम्ही आर्थिक OBCमध्ये फॉर्म भरला असेल किंवा इतर कुठल्या काही कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला असेल तर त्यासाठी जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तर तो तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, सॅलरी स्लिप कंपनीचा किंवा एम्प्लॉयरचा काढावा. म्हणजे जर समजा तुम्ही नोकरीला असणार तर तुम्ही तुमच्या एम्प्लॉयरचा देखील त्या ठिकाणी चालू शकतो किंवा तुमची सॅलरी स्लिप देखील त्या ठिकाणी चालू शकते. फक्त त्याला अट एवढी आहे की आर्थिक वर्ष 2021-22 किंवा 22-23 मार्च अखेरचे 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला तुमच्याजवळ असायला पाहिजे आणि तो देखील महाराष्ट्र राज्याचा उत्पन्नाचा दाखला तुमच्याजवळ असायला पाहिजे. म्हणजे जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तो तुम्ही 21-22 किंवा 22-23चा तुम्हाला चालेल. 1 एप्रिल 2024 नंतरचा जो काही उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढणार तो त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजे 1 एप्रिल 2024चा जो काही उत्पन्नाचा दाखला असेल तर त्याच्यासाठी तुमच्याजवळ बॅकडेटेड दाखला असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचे जे काही रिक्वायरमेंट आहेत तर त्या रिक्वायरमेंट तुम्ही बघून घेऊ शकतात किंवा तुम्हाला जर वाटलं तर इथून देखील तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्ही ते इनडीपली वाचून घेऊ शकतात की कोणकोणत्या डॉक्युमेंटची या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे RTEच्या ॲडमिशनसाठी. आता आपण जर बघितलं तर आधार कार्ड वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरता आवश्यक असणार आहे. जर समजा तुमच्याजवळ आधार कार्ड नसेल, विद्यार्थ्याचे आधार कार्ड नसेल तर त्या ठिकाणी पालकांचे आधार कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येईल. परंतु जर समजा त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे जर समजा एखाद्या मुलाचा आपण फॉर्म भरून राहिलो तर त्या मुलाजवळ कमीत कमी त्या आधार कार्डची पावती असणं गरजेचं आहे. नंतर पुढे जाऊन जर आपण बघितलं तर या ठिकाणी जन्मतारखेचा पुरावा, जन्मतारखेच्या पुराव्यामध्ये ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांचा दाखला किंवा रुग्णालयातील रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी, बालवाडी यांच्यामधील जो काही रजिस्टरमधील दाखला आहे तो देखील दाखला या ठिकाणी जन्मदाखलेचा पुरावा म्हणून चालू शकतो. किंवा हे कुठलंही डॉक्युमेंट तुमच्याजवळ नसेल तर आई किंवा वडिलांनी किंवा जे काही पालक असतील तर त्या पालकांनी एक प्रतिज्ञापत्र देखील सादर केलं तरी त्या ठिकाणी चालणार आहे जन्मदाखलेचा पुरावा म्हणून.
त्याच्यानंतर रहिवासी आणि वास्तव्याचा पुरावा हा सर्वात महत्त्वाचा असणार आहे, कारण नवीन शैक्षणिक धोरणानुसार जे काही RTEच्या नियमांमध्ये काही बदल झालेले आहेत तर त्याच्यासाठी जे डॉक्युमेंट आहेत, हा तुमचा नंबर RTEमध्ये जर लकी ड्रॉमध्ये लागला तर त्याच्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा घटक असणार आहे. याच्यामध्ये रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, त्याच्यानंतर टेलिफोन बिल, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, तसेच राष्ट्रीय बँकेचे पासबुक, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कुठलंही एक कागदपत्र तुमच्याजवळ रहिवासीचा पुरावा म्हणून आवश्यक असणं गरजेचं आहे. आणि ही जर समजा तुमच्याजवळ कागदपत्र नसतील तरच तुम्हाला भाडेतत्वावर जो काही करारनामा आहे तर तो 11 महिन्याचा करारनामा किंवा त्यापेक्षा जास्त महिन्याचा करारनामा असणं गरजेचं आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी या ठिकाणी थोडक्यात सांगितलेली आहे. तुम्ही पूर्ण माहिती वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रिक्वायर्ड डॉक्युमेंट म्हणजे आवश्यक कागदपत्राचे जे काही टॅब आहे तर त्या टॅबवरती तुम्हाला मिळून जाऊ शकते. तुम्ही एकदा फॉर्म भरण्याच्या आधी संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर सर्वात महत्त्वाचा याच्यामध्ये असणार आहे की जी काही वयाची अट आहे तर ती वयाची अट 2024-25च्या ॲडमिशनसाठी कोणती ठेवलेली आहे ही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण बघू आता की नेमकी वयासाठी आपल्याला अट कोणती देण्यात आलेली आहे. तुम्ही जर RTEमध्ये ॲडमिशनसाठी फॉर्म भरणार असणार तर त्याची जर लास्ट डेट आहे 30 एप्रिल 2024, 30 एप्रिल 2024पर्यंत तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर आपण एज रूलमध्ये बघू. सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे मित्रांनो हा एज रूल, म्हणजे तुमचा मुलगा कुठल्या ग्रुपमध्ये, प्ले ग्रुप, नर्सरी, त्याच्यानंतर सिनियर KG किंवा फर्स्टसाठी कुठल्या वर्षासाठी तो ॲडमिशनसाठी पात्र आहे हे तुम्ही या ठिकाणी सर्वात आधी बघून घ्यायचं आहे. 22/2/2024चं हे पत्र आहे मित्रांनो. याच्यामध्ये बघू शकतो सन 2024-25 या शैक्षणिक सत्रात RTE 25% प्रवेशासाठी बालकाचे वय निश्चित करण्याबाबत हे पत्र देखील तुम्हाला त्या ठिकाणी जे काही वयाचं जे काही नियम आणि अटी आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे पत्र देखील बघायला मिळेल. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओला स्टॉप करून व्यवस्थित वाचून घेऊ शकतात किंवा तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढू शकतात. आता याच्यामध्ये जर बघितलं तर 2024-25साठी जे काही बालकाचं वय असावं तर ते देण्यात आलेलं आहे. प्ले ग्रुप किंवा नर्सरीसाठी जर तुम्ही ॲडमिशन फॉर्म भरत असणार तर 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021च्या आतील बालकाचा जन्म असावा आणि 31 डिसेंबर 2024 रोजी त्याचे जो काही बालक असेल तर त्याचं वय कमीत कमी 3 वर्ष असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे जर 31 डिसेंबर 2024पर्यंत त्याचं कमाल वय हे 4 वर्ष 5 महिने आणि 30 दिवस असायला पाहिजे. त्याच्यानंतर ज्युनियर KGचा जर विचार केला तर 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020 या दरम्यान बालकाचा जर जन्म असेल तर त्याचं 31 डिसेंबर 2024 रोजी कमीत कमी वय हे 4 वर्ष आणि 31 डिसेंबर 2024 रोजी जास्तीत जास्त वय हे 5 वर्ष 5 महिने आणि 30 दिवस असायला पाहिजे.
त्याच्यानंतर सिनियर KGचा जर विचार केला तर 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019 याच्यामध्ये जर समजा बालकाचा जन्म झालेला असेल तर 31 डिसेंबर 2024 रोजी बालकाचं कमीत कमी वय हे 5 वर्ष आणि जास्तीत जास्त वय हे 6 वर्ष 5 महिने आणि 30 दिवस असायला पाहिजे. त्याच्यानंतर जर आपण पहिलीचा विचार केला तर पहिलीसाठी जर तुमच्या मुलाचं तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर 1 जुलै 2017 ते 31 डिसेंबर 2018 याच्यात जर तुमच्या बालकाचा जन्म झालेला असेल तर 31 डिसेंबर 2024 रोजी बालकाचे किमान वय हे 6 वर्ष असावं आणि 31 डिसेंबर 2024 रोजी बालकाचे कमाल वय हे 7 वर्ष 5 महिने आणि 30 दिवस असावं. यात बऱ्याच पालकांचा संभ्रम निर्माण होत असतो. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर जर आपल्या मुलाचं वय म्हणजे मुलाची जन्मतारीख जर 1 जुलै 2020 किंवा 1 ऑगस्ट 2020, 5 ऑगस्ट 2020 किंवा 1 जानेवारी 2021 याच्या दरम्यान जर आपल्या बालकाचा जन्म झालेला असेल तर त्या बालकाचा नंबर आपण जो काही फॉर्म भरायचा तो नर्सरीमध्ये किंवा प्ले ग्रुपसाठी आपण फॉर्म भरू शकतो. किंवा बालकाचा जन्म जर समजा 1 ऑगस्ट 2018 किंवा 1 ऑगस्ट 2017 किंवा 1 डिसेंबर 2017 याच्या दरम्यान जर समजा बालकाचा जन्म झालेला असेल तर तुम्ही त्या बालकाचा ऑनलाईन फॉर्म हा पहिलीसाठी भरू शकतात. त्याच पद्धतीने तुम्ही या ठिकाणी कॅल्क्युलेशन करून घ्यायचं की आपला मुलगा कोणत्या वर्गासाठी या ठिकाणी ॲप्लिकेबल आहे, त्या वर्गासाठी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण डॉक्युमेंटची तुम्हाला या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. आता आपण जो काही पुढचा व्हिडिओ आणू तर त्या व्हिडिओमध्ये आपण शाळांची माहिती कशा पद्धतीने घ्यायची की जेणेकरून आपण शाळांचं सिलेक्शन त्या ठिकाणी करायचं आहे ऑनलाईन फॉर्म भरताना. त्याच पद्धतीने ऑनलाईन फॉर्म आपण कशा पद्धतीने भरायचा आहे, तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने देखील तो फॉर्म भरू शकतात. याची संपूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्या ASP Marathi कॉर्नरला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा, तसेच व्हिडिओला आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर देखील करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटू शकतात. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.